पाथर्डी रोडवरील एका कॅफे शॉपमध्ये चहा पीत बसलेल्या राशीद हारून खान या तरुणावर टोळक्यानं धारधार शस्त्रानं वार करून त्याची निर्घृण हत्या केली आहे. शेल पेट्रोल पंपासमोर घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली होती. दरम्यान पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवून सहा जणांना ताब्यात घेतलंय. उपायुक्त किशोर काळे यांनी याविषयी माहिती दिली आहे.
इंदिरानगर पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीमध्ये आज दुपारी एक खुनाचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये मयत नामे राशीद खान याचा त्या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून काही इस्मांनी त्या ठिकाणी एका कॅफेमध्ये खून केलेला आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः तसेच क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व टीम्सने त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवून सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एकूण सहा आरोपितांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल करणे तसेच आरोपितांना अटक करणे व इतर पुढील जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. आमचं समस्त नागरिकांना आवाहन आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये.
ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून प्रेयसीने राशीद हारून खान याचे लोकेशन दिल्यानंतर टोळक्यानं राशीदवर हल्ला केला होता. मयत राशीद खान हा अंबड लिंक रोडवर एका फेब्रिकेशन दुकानात काम करत होता. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.